श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे आणि काय करू नये. बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभफळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. एक. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. शारदीय घटस्थापना दोन हजार पंचवीस तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. शुभ मुहूर्त सकाळी सहा नऊ ते आठ सहापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा एकोणपन्नास ते बारा अडतीस या वेळात तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभरात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग वगळता घटस्थापना करू शकता. दोन. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटेनाद करत देवीची आरती करावी. तीन. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे फळ संपूर्ण मिळते. चार. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही राग करू नका. कोणाचीही कटू वचनाने निंदा करू नका. नालस्ती करू नका. काय होते की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पाच. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आत्म आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षानासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. सहा. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणे ही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईल वा बरोबर आपण हे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण ही नवरात्रामधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, आवर्जून करावी. वर्षातून दोन वेळा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागतं, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. सात.
पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूला बाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प प्रसन्न. स्त्रियांनी या दिवसामध्ये किमान दोन दोन तरी हिरव्या बांगड्या घालाव्यात. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये? एक, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तर अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे तुमचे त्यांचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटामध्ये, टी व्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळे आपल्याला तसे वाटत जातं. वात विझली किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणे आपल्याच हातात आहे. दोन, आपण उपवास पकडला तर पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. तीन, उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. चार, नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, धान्याने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. पाच, नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. सहा, जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवलं जातं तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घरात घराला कुलूप अगदीच लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एक व्यक्तीने घरी आव आवश्यक थांबावे. सात, काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रामध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने रंग अशा गोष्टीचे रंगाचे कपडे घालून पालन करत असतात. आठ. उपास ठेवणाऱ्यांनी चप्पल आणि बूट, बेल्टचा वापरही करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूचा वापर करणं करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्टचा गोष्टीचा वापर मुख्यतः टाळला जातो. या दरम्यान ब्रह्मचर्य देखील पालन करणे आवश्यक आहे. नऊ. विष्णू पुना पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळं खावीत. या नवरात्रीच्या व उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसापर्यंत धान्याचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, सेंदा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे याचे सेवन करू शकता. दहा. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली. स्तोत्राचे, मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्ती भावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. अकरा. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती असते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.